नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी उदाहरण संग्रह 3 आणि 4 हे दोन्ही एकत्र या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी तुम्हाला जर मी असेच व्हिडिओ तुम्हाला पाठवणार आहे, तरी तुम्हाला आवडले तर तुम्ही लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. बघा, पहिला क्वेश्चन, संख्या वाचा व अक्षरांत लिहा. पहिली संख्या 7,65,234, 7,65,234, 4,73,225, 4,73,225, 3,27,001, 3,27,001. लक्षाला लाखसुद्धा असं म्हणतात मित्रांनो. 8,75,375, 8,75,375, 1,50,437, 1,50,437, 2,03,174, 2,03,174, 6,47,851, 6,47,851, 9,00,999, 9,00,999, 5,75,010, 5,75,010, 4,03,005, 4,03,005. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ह्या संख्या वाचायच्या आहेत आणि त्या अक्षरांत लिहायच्या आहेत. या लिहिताना तुम्ही गडबड करू नका, व्यवस्थित लिहिण्याचा प्रयत्न करा. दुसरा, संख्या वाचा व अंकात लिहा. पहिली संख्या 1,35,855, 1,35,855, 7,27,000, 7,27,000, 4,25,300, 4,25,300, 9,09,099, 9,09,099, 7,49,362, 7,49,362, 8,00,000, 8,00,000. तिसरा क्वेश्चन बघा, 0 ते 9 यांपैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून 6 अंकी 5 संख्या तयार करा. आपल्याला इथं काय सांगितलंय, 0 ते 9 मधले अंक वापरायचे आहेत आणि ते अंक वापरून 6 अंकी 5 संख्या तयार करायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या संख्या तयार करताना खूप साऱ्या संख्या तयार होतील, पण आपण काही अंक वापरूनच या संख्या तयार केलेल्या आहेत. यामध्ये यांनी सांगितले 0 ते 9, पण आपण याच्यामधल्या काहीच अंक वापरून संख्या तयार केल्या आहेत. तुम्ही हे सर्वच्या सर्व संख्या वापरून सुद्धा दुसऱ्या संख्या तयार करू, अंक वापरून सुद्धा दुसऱ्या संख्या तयार करू शकता. ते बघा, 1,23,456, 2,34,561, 3,24,651, 1,65,432, 5,61,239. इथं 0 वापरून सुद्धा आपण संख्या तयार करू शकतो. यामध्ये आपण एकदा 0 घेतलेलं नाही, त्यामुळे आपण बघूया. 3,24,071 असं पण संख्या तुम्ही तयार करू शकता, कारण आपल्याला सांगितलेलं आहे की 0 ते 9 यांपैकी वापरून आपल्याला तयार करू शकतो. तुम्ही अशा किती पण संख्या तयार करू शकता. पुढे बघा, उदाहरण संग्रह 4. संख्या वाचून अक्षरांत लिहा. 25,79,899, 25,79,899, 30,70,506, 30,70,506, 45,71,504, 45,71,504, 45,71,504, 21,09,900, 21,09,900, 43,07,854, 43,07,854, 50 लक्ष, 50 लक्ष, 60 लक्ष 10, 60 लक्ष 10, हे 10 आहे इथं, 70 लक्ष 100, 70 लक्ष 100, 80 लक्ष 1000, 80 लक्ष 1000, 90 लक्ष 10,000, 90 लक्ष 10,000, 91 लक्ष, 99,99,999, 99,99,999. दुसरा प्रश्न काय सांगितले आहे? काही जिल्ह्यांतील महिला सरकारी पतपेढ्यांतील ठेवी खाली दिलेल्या आहेत, त्या संख्या वाचा. तुम्हाला या संख्या फक्त वाचायच्या आहेत. पुणे 94,29,408, 94,29,408. नाशिक 61,07,187. नागपूर 46,53,570. अहमदनगर 45,43,159. औरंगाबाद 37,01,282. यवतमाळ 27,72,348. सिंधुदुर्ग 58,49,651. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये थांबू आणि उदाहरण संग्रह 5, 6 उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you.